सो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावाला आहे होळीनिमित्त, शिमग्यासाठी गावाला आलो आहे. काल म्हणजे परवा आलो, एक दिवस झालेला आहे कालचा. होळीचा वेगळा व्हिडिओ येईलच, प्रयत्न करतो आपण बनवण्याचा. शिमग्याचा, होळी पालखी येते आमच्या घरी त्याचा. बट आता आलो आहे काजूच्या कंपाऊंडमध्ये. सकाळचे 7-7:30 झालेत, लवकर उठून आज पालखी येणार आहे घरी, त्याच्यामुळं थोडासा राऊंड मारण्यासाठी आलो आहे. सो बघूया काजू कसे झालेत आपले, बिया झाल्यात की नाही. हे बघा, कंपाऊंडमध्ये आलो आहे, बिया तर झाल्यात बऱ्यापैकी. तर बघूया थोड्याफार बिया काढण्याचा प्रयत्न, काढण्याचा म्हणजे ज्या पडलेल्या आहेत त्या उचलण्याचा प्रयत्न करूया. अच्छा, त्याचा थोडा छोटासा व्हिडिओ असणार आहे. चला तर मग बघूया किती झालेत बिया आणि कशा झालेत, कशा जमवता येतील आपल्याला. एक तासाभरासाठी आलो आहे, बघूया किती जमा होते. चला तर. तर मित्रांनो, आपण आता काय करणार माहिती आहे, ह्या ज्या बिया खाली पडलेल्या आहेत ह्याच फक्त जमा करणार आहे आणि ते जमवून घेऊन जाणार आहे, कारण आपल्याकडे वेळ नाही तेवढा. खाली पडलेले फक्त उचलायचे आहेत, त्याची एकत्र करून एका ठिकाणी जमा करायच्या, देठे मोडायचे आणि घेऊन जायचं. बघूया किती जमते आपल्याला. सवय नाही, थोडासा दम लागणार आहे. हे बघा, बी आहे बऱ्यापैकी चांगले झाले बी. प्रत्येक काजूच्या खाली असं पडले असणार बिया, ते जमवायच्या. हे बघा, एकटाच आहे. वरच्या नाही काढायच्या आपल्याला जास्त, म्हणजे काढायच्याच नाही. खाली पडलेल्या का न्यायच्या? साळिंदर म्हणून एक प्रकार आहे, रानटी जनावर. ते लोक आहेत ना, येतात आणि बी आहे ते फोडून त्यातला गर काढून खाऊन जातात, पडलेले असतील तर. हे बघा, तर 2 मिनटात एवढ्या बिया जमवल्या मी. आता ह्याचं आहे ना आपण देठ काढून घेऊया. हे बघा, देठं काढायची फटाफट, पिशवीत टाकायची, पिशवी उचलायची आणि ते बघा पुढच्या काजू खाली पडल्यात तिथे जायचं, त्या उचलायच्या. ठीक आहे, दाखवतो तुम्हाला कसं देठ काढायचं ते. हे आपण पिशवी आणले, पिशवी भरत जाऊ असे डायरेक्ट देठे काढून. हे बघा, असं घ्यायचं, ह्याला फिरवायचं असं, काजूचं बोंड आहे बाजूला करायचं. हे बी आहे, पिशवीत टाकायची. काम थोडं फटाफट करायला लागणार आपल्याला. पाणी वगैरे पण काय आणलं नाही आपण, त्यामुळे जास्त वेळ थांबायला नाही जमणार. जेवढं काय होतं तेवढं फटाफट काढून आपण निघून जाऊया.
हा, एक नंबर बी आहे. बऱ्यापैकी झाल्यात, अजून होतील, पण आत्ताची जी बी असते ती खूप चांगली असते, कारण ऊन कमी भेटते या बीला. नंतर ज्या होतात एप्रिल मेमध्ये, ते थोड्या बारीक असते बी ती. एवढ्या जमवल्या आपण आता. आता जाऊया पुढच्या काजूच्या पुढे, पुढच्या काजूच्या खाली. हे बघा, ह्या काजू खाली सुद्धा आहेत बऱ्याचशा पडलेल्या. इथं जमवूया आपण एका ठिकाणी. सो ह्या बघा, आणखी एका काजू खाली एवढ्या पडल्यात, जमवल्यात, त्यात आपण मोडून घेऊया.
याची जरा बी व्यवस्थित आहे, मोठी आहे. नंबर काहीतरी असेल याचा बीचा, एवढा काय लक्षात नाही आपल्याला समजत नाही तेवढं. सो 4 नंबर असावी. हे सगळे वेंगुर्ला जातीचे काजू आहेत आमचे आणि बरीच वर्ष झाली लावल्या, बरीच वर्ष बिया पण देत आहेत. सो पप्पांची मेहनत आहे सगळी, त्यांनी पूर्ण सगळी काजूची झाडं लावलेली आहेत. हे बघा, मस्त आहे बी. तर मित्रांनो, थोडंफार बिया काढलेले आहेत आपण, दाखवतो तुम्हाला किती काढलेत. आता वेळ झालेली आहे घरी जायची, बराच वेळ झाला आहे. पालखी येणार असल्यामुळे आपल्याला निघायला लागेल आता. हे छोटंसं घर आहे आमचं इथे काजूच्या कंपाऊंडमध्ये. सो इथे थोडा आराम करण्यासाठी आणि दिवसभर काजूमध्ये असल्यावर इथे जेवण वगैरे, जेवण्यासाठी बसण्यासाठी थोडंसं एक छोटंसं घर बनवलेलं आहे किंवा काही सामान वगैरे आतमध्ये असतं ते ठेवण्यासाठी. सो तुम्हाला मी दाखवतो आता बिया किती काढल्यात त्या आणि एक झलक दाखवतो आमच्या बागेची. सो चला बघूया. ह्या बघा, एवढ्या बिया काढल्या मी आता. एक 2-1 किलो असतील, जास्त असतील. 1-2 तासात एवढ्या बिया काढल्या एकट्याने. बऱ्यापैकी आहेत, चांगल्या आहेत. ह्या आता थोड्या सुकवणार, इथंच नाही ठेवणार, घरी येऊन जाणार खाली. खाली सुकायला ठेवणार, त्याच्यानंतर विकायला देणार. सो चला निघूया. परत पिशवीत भरायचे आहेत ते तुम्हाला भरून नंतर निघायच्या वेळी दाखवतो. आणि बघा थोडीशी काजूची बाग आमची, बऱ्याच मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली असेल. बघा इकडे वरती पण आहेत, तुम्हाला दिसत असतील, लाल लाल काजू झालेले आहेत आणि बी पण आहे बऱ्यापैकी. हे बघा खालपर्यंत आहे पूर्ण पूर्ण झाडं ती काजूची. ह्या साईडला पण आहे.
लांब असल्यामुळे काय आता बी दिसणार नाही. ह्या काजूवरती दिसतील थोडेसे लाल कलरचे जे दिसतात ते काजूची फळं आहेत, बोंड बोलतात त्याला काजूचा, आणि त्याला खाली बी येते मग असे दाखवल्याप्रमाणे. इकडे पण आहेत, हे बघा, क्लिअर नाही दिसत आहे बट आहे अशी आमची काजूची बाग. सो चला तर मग निघायची वेळ झाली आहे, निघूया आपण थोड्या वेळाने. आणि बघताय तुम्ही, चला बाय बाय, पुन्हा भेटू एकदा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच कोकणातले काही चांगले व्हिडिओ तुम्हाला, काही पद्धती किंवा काही कोकणातल्या काही अशाच गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे आपल्या चॅनलवरती नेहमी. मुंबईत असताना काही मुंबईतले पण व्हिडिओ आपण टाकतो चॅनलवरती, तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओचा आनंद घ्या आपल्यासोबत. धन्यवाद.